नमस्कार, मी राजश्री, राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण डेशाची भाजी बनवणार आहोत. डेसे म्हणजे राजगिरीच्या देठांची भाजी, जे आपण उपवासाला राजगिऱ्याचे पीठ वापरतो त्याच्या झाडांच्या देठांची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर मी ते एक जुडी डेशाची घेतलेली आहे, ते आपण अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर डेसे आपले कोवळे आहेत, त्यामुळे मी याची साल काढलेली नाहीत. जर डेसे जास्तच जून असतील तर ते अशा प्रकारे कापून घ्यावेत व त्याची साल काढून घ्यावीत. चला तर मग हे डेसे आपण आता शिजवून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला एका डब्यामध्ये आपल्याला हे डेसे घालून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे मीठ डेशांमध्ये छान मुरलं जातं आणि आपले डेसे चवीला छान लागतात. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे आपण. आता हे मीठ आपल्याला व्यवस्थित असं डेशांना लावून घ्यायचं आहे. आता आपण हे कुकरला दोन ते तीन शिट्ट्या लावून व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला या भाजीसाठी लागणारे कूट तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी ते दोन चमचे कारळे घेतलेले आहेत. कारळे आपल्याला मंद आचेवरती एक ते दोन मिनटं छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे कूट टाकल्यामुळे आपल्या भाजीला विशिष्ट अशी एक चव येते. तर आपल्याला हे व्यवस्थित असं आता भाजून घ्यायचं आहे. कारळे भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन असे कारळे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदलायला लागलेला आहे, म्हणजे आपले कारळे आता व्यवस्थित भाजलेले आहेत. चला तर आता हे काढून थंड करून घेऊयात. कारळे थंड झालेले आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला याचं जाडसर कूट तयार करून घ्यायचं आहे. कूट आपलं तयार आहे. आता याच मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. यासाठी मी ते एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. भरपूर सारा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग घातल्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं आपण तेलामध्ये हा मसाला छान असा परतून घेतलेला आहे. मसाला छान परतल्यामुळे याची चव भाजीमध्ये छान उतरते. तर मसाला आपला छान असा आता भाजलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि मी ते घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा सातारी कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे जो कांदा लसूण मसाला असेल तो तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता पुन्हा एकदा हे सर्व मसाले आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतले आहेत. आता आपण जे डेसे शिजवून घेतले होते ते डेसे आपण या मसाल्यात घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपले डेसे किती छान असे शिजलेले आहेत. तर आता आपण हे डेसे मसाल्यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असे आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाले डेशांना व्यवस्थित लागले जातील. चला तर मग हे डेसे आता व्यवस्थित परतून घेऊयात. तर डेसे आपले छान असे परतून झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी ते साधारण छोटी वाटी एक पाणी घातलेलं आहे. आता आपण जे तयार केलेलं कारळ्याचं कूट होतं तेही याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदरही घातलेलं आहे, त्यामुळे इथे गरजेनुसारच मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान अशी चटपटीत आणि तिखट अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी साधारण एक ते दोन मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली शिजवून झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित अशी आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही भाजी आपण भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. तुम्हाला आजची ही सातारा स्टाईल डेशांची भाजी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर आता भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात आणि ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवली जाते हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.